Prabhadevi पुलाचा वाद पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे, कारण वरळी शिवडी कनेक्टरमुळे बाधित होणाऱ्या रहिवाशांच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी न लावताच MMRDAनं Prabhadevi पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार असल्याचे फलक बुधवारी ब्रिजवर लावलेले आहेत. सरकारच्या या हुकुमशाही विरोधात स्थानिक आक्रमक झालेत. MMRDAनं लावलेल्या बोर्डाला काळं फासत हा बोर्ड त्यांनी फेकलेला आहे. आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय हा पूल बंद कराल तर याद राखा, असा संतप्त इशारा रहिवाशांनी सरकारला दिलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. एल्फिन्स्टन पुलाचा प्रश्न पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कृष्णात. कृष्णात, काय नेमके अपडेट्स आहेत? आमचा जोपर्यंत प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही हा पूल वाहतुकीसाठी बंद करू दिला जाणार नाही, पुढचं काम होऊ देणार नाही, अशी आक्रमक भूमिका स्थानिकांनी घेतली आहे.
स्थानिकांनी हे काही पहिलंच आंदोलन केलं नव्हतं. यापूर्वी देखील स्थानिक नेतृत्वाच्या खाली जे आमदार, स्थानिक आमदार आहेत अजय चौधरी यांच्या नेतृत्वाखाली अनेकदा आंदोलन केलं होतं. त्यांचा मुख्य प्रश्न आहे की आमचा इथला पूल पाडायला विरोध नाही आहे, परंतु हा पूल पाडण्यापूर्वी आमचं पुनर्वसन आहे ते याच भागात करण्यात यावं, कारण आमची पिढ्यानपिढ्या 4-5 पिढ्या याच भागात गेलेल्या आहेत, याच इमारतीमध्ये गेलेल्या आहेत. त्यामुळं त्यांचा मुख्य प्रश्न आहे की या एल्फिन्स्टन पूल जो तोडला जाणार आहे तो तोडला जातो आहे तो वरळी शिवडी कनेक्टरसाठी तोडला जाणार आहे आणि जवळपास या एल्फिन्स्टनच्या पुलाला देखील 100 वर्ष होऊन गेलेले आहेत. जवळपास 1913मध्ये हा पूल बांधण्यात आला होता, म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये हा पूल बांधण्यात आला होता. त्याचं आपण फलक देखील पाहू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे पश्चिम आणि मध्य रेल्वे अशी दोन्ही रेल्वे लाईन या ब्रिजच्या खाली येतात, त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा असलेला आणि दोन स्टेशन आहेत, जे Prabhadevi स्टेशन आहे ते वेस्टर्न रेल्वेवर आहे आणि मध्य रेल्वेवर परेल स्टेशन आहे. त्यामुळं अत्यंत रहदारी अशी या पुलावर असते. त्यामुळं या पुलाचा पूल पाडून नवीन पूल बांधणं आणि या संपूर्ण परिसराचा विकास करणं, कारण जी वाहतूक कोंडी वारंवार या परिसरात होते तो देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु इथल्या रहिवाशांचं मत आहे की पहिल्यांदा आमचं पुनर्वसन या भागात करण्यासंदर्भातलं लेखी आश्वासन देण्यात यावं आणि त्यानंतरच हा पूल पाडण्यात यावा. आणि तसाच प्रयत्न यापूर्वी देखील झाला होता. MMRDAकडून हा पूल पाडण्यासंदर्भात अनेक फलक जिल्हे जे आहेत ते लावले गेले होते, ते यावेळी देखील फाडण्यात आले. काल देखील अशाच प्रकारचा प्रयत्न झाला MMRDAकडून की हा ब्रिज लवकरच बंद करणार आहोत, त्या संदर्भातला फलक बांधला होता, परंतु स्थानिक रहिवासी आक्रमक झाले आणि हा फलक तोडून टाकण्यात आला, फाडण्यात आला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आमच्या स्थानिक रहिवाशांचं येथल्या याच जागेवर पुनर्वसन झाल्याशिवाय आम्ही हा पूल पाडू दिला जाणार नाही, अशा प्रकारचा एक स्पष्ट इशारा हा स्थानिकांनी दिलेला आहे.
अगदी धन्यवाद कृष्णात, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.